Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विशाल पाटलांच्या अंगावर विजयाआधीच गुलाल. औदुंबरमधील दत्त मंदिरात फोडला प्रचाराचा नारळ. दत्ताच्या पादुकांचं दर्शन घेऊन प्रचाराला केली सुरुवात.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
सांगली लोकसभेच्या आखाड्यात अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे विशाल पाटील यांनी आपल्या प्रचाराला आता अधिकृतपणे सुरुवात केली आहे. औदुंबर येथील दत्त मंदिरात प्रचाराचा नारळ फोडत दत्ताचं दर्शन घेऊन विशाल पाटील यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. विशाल पाटील यांना लिफाफा हे चिन्ह भेटलं असून त्यांनी या चिन्हाचा प्रचार करायला सुरुवात केली आहे. दत्त मंदिरात विशाल पाटील यांच्या हस्ते आरती देखील करण्यात आली. यावेळी विशाल पाटलांच्या अंगावर विजयाआधीच गुलाल पाहायला मिळाला. औदुंबरमधील दत्त मंदिरात त्यांनी प्रचाराचा नारळ फोडला. दत्ताच्या पादुकांचं दर्शन घेऊन त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. यावेळी काय म्हटलंय पाहूयात विशाल पाटील यांनी. Doctor D Y Patil public school Vita येथे नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. फोनिक क्लास, सर्वोत्तम activities, mind power, communication skill, fearless discipline, pre प्रायमरीसाठी टाटा early age solution. प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड खेळातून शिक्षण, प्रॅक्टिकल व क्रिएटिव्ह लर्निंग, मुलांची वैयक्तिक काळजी तसेच तज्ज्ञ अनुभवी शिक्षक. भव्य कॅम्पस, पन्नास हजार स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, सर्व खेळांचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण, डान्स, म्युझिक, गिटार प्रशिक्षण. लवकरात लवकर प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचे भविष्य उज्ज्वल करा.
आज आमच्या परंपरेप्रमाणे औदुंबर दत्त मंदिरात आज आमच्या प्रचार साहित्याचं शुभारंभ उद्घाटन केलं. आज ह्या ठिकाणी गावातल्या सर्व प्रमुख लोकांच्या, अंकलखोप औदुंबर गावातल्या सर्व प्रमुख लोकांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते आज प्रचाराचा शुभारंभ आज ह्या औदुंबर नगरीतून केलेला आहे. ह्यापुढे आज दिवसभर आमचा जत तालुक्याचा दौरा आहे. हा बारा तेरा दिवसाचा काळ फक्त प्रचाराला जरी उरला असेल तर ह्या पूर्वीच्या काळात चांगला संपर्क, गावोगावी भेटी, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं चांगला प्रतिसाद मला मिळत आहे. येणाऱ्या काही दिवसात तुम्ही बघालच की हे जनतेने ठरवलेला उमेदवार आहे आणि जनता ह्या उमेदवाराच्या पूर्ण पाठीशी राहील हा माझा पूर्ण विश्वास आहे.
लिफाफ्यातून विजयाचा गुलाल मिळेल?
निश्चितच लिफाफ्याच्या माध्यमातून लोकांचा आशीर्वाद मिळेल, आहेर मिळेल. लोकांनी हे ठरवलेलं आहे की ही क्रांती ही सांगलीकरांनी घडवायची आहे. सांगलीच्या अस्तित्वाची, सांगलीच्या अस्मितेची लढाई आहे आणि त्यामुळे विजय निश्चित आमचाच होणार.
नाना
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.